जाणं, बोलणं दुःखालाही कपडा धुतल्यासारखं धुत जाणं, दुःखालाही कपडा धुतल्यासारखं धुत जाणं. डोळ्यातील पुरांप्रमाणे नदीलाही पूर येतोच. डोळ्यातील पुराप्रमाणे नदीलाही पूर येतोच की त्याचा निचरा झाला की नदी आणि बाई पुन्हा पूर्ववत. त्याचा निचरा झाला की नदी आणि बाई पुन्हा पूर्ववत होते. नदीच्या प्रत्येक वळणाप्रमाणे बाई वयाच्या प्रत्येक थांब्यावर विसावत असते. नदीच्या प्रत्येक वळणाप्रमाणे बाई वयाच्या प्रत्येक थांब्यावर विसावत असते आणि नदीच्या जळाबरोबर आपल्या आतल्या धगीशी ती बोलत राहते. नदीच्या जळाबरोबर आपल्या आतल्या धगीशी ती बोलत राहते. मला भीती वाटते या धगीची, या जळाची. मला भीती वाटते या धगीची, या जळाची, कारण नदीशी बोलता बोलता या नदीचा जाळ न व्हावा, या नदीचा जाळ न व्हावा. कवितेचं नाव आहे नदीचा जाळ न व्हावा.